पुण्यातील कचरा वेचक अंजू बाळासाहेब माने सध्या सोशल मीडियावर चांगल्याच व्हायरल झाल्या आहेत आणि त्याला कारण म्हणजे कचरा वेचत असताना त्यांना एका पिशवीत 10 लाख रुपये सापडले होते. मात्र त्यांनी प्रामाणिकपणे ते परत केले आणि त्यांच्या या प्रामाणिकपणाचं सध्या कौतुक होत आहे. माझ्यासोबत अंजू माने आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, नेमकं काय झालं? ती पिशवी तुम्हाला कुठं सापडली ते मला सुरुवातीपासून सांगा.
मी आता घरोघरी कचरा, मी अंजू बाळासाहेब माने, घरोघरी कचरा वेचणारी. मला नाही का, मी झाडून कचरा वेच करून आले, ते ढकल गाळ्यापाशी आले.
कुठून आल्या होत्या, कुठे जात होत्या?
हे काय इकडूनच असे आले.
ते म्हणजे सदाशिव पेठ. सदाशिव पेठ आहे.
सदाशिव पेठ, सदाशिव पेठ म्हणजे तो खूप असा कचरा बिचरा हे झाला होता.
हा.
ते कचरा टाकला मी ढकल गाड्यामध्ये.
हम्म.
मध्ये गोळ्या औषधाची बॅग बी होती.
हा.
तर मी आपलं गोळ्या औषधाची बॅग नाही का टाकली ते का कचऱ्याच्या गाडीत.
बरं, हा.
मग गोळ्या औषध अशा बिकारल्या सगळ्या येत आहे, बिकारल्या सगळ्या.
हा. हा.
मग मला नाही का बिकारल्या बरोबरच ते म्हणजे नाही का वही पुस्तक हे भेटलं. मी आपलं नाही का हे मुलाला एका बोलावलं. मुलाला बोलायच्या नंतर ना त्यांनी नाही का नाव पत्ता हे सगळं सगळीकडे शोधलं 2 तास.
हम्म.
आणि ते थांबला. थांबल्याच्या नंतर ना ते बॅग म्हणलं, मावशी आज बघ काहीतरी.
हा.
म्हणलं तुम्हीच बघा आणि उघडा. मग त्याने उघडले चेन तर खूप सारे पैसे होते त्यात, 500चे बंडल एवढे मोठे.
बरं. हा.
ते नंतर ना पैसा भेटल्या बरोबरच सगळे गोळा झाले. मी ती बॅग घेतली आणि ठेवली.
बरं.
मी म्हणलं ज्याचा असेल ना त्याला देणार.
ओके.
हो.
मग कोण होती पिशवी नेमकी? कोणते पैसे 10 लाख रुपये नेमके कोणाचे होते? तो माणूस तुमच्याकडे कसा आला?
डिलिव्हरी बॉय,
तुम्ही कसं त्याला पैसे दिले ते?
डिलिव्हरी बॉय होता. खूप हायपर तिकडे झालता, ज्ञानपूर इकडे इकडे तिकडे शोधत होता.
बरं.
मग ते 2 तासाने आला. फोन केला त्या माणसाने, म्हणला माझी बॅग हरवली जा, मला काय नको बोलू. म्हणला ये इथं मावशीकडं ये ये.
हा.
मग ते खूप हायपर झालता नाही का, त्याचं बीपी हे झालता लो.
हा. बरं.
मग त्याला पाणी पाजलं आम्ही.
बरं.
आणि मग म्हणलं थांबा थांबा, हो का हीच बॅग आहे का तुमची?
हा, हा.
मग आम्ही ती बॅग सुरक्षित त्याला दिली.
ओके. कोण डिलिव्हरी बॉय कोण होता का बघितलं का? पैसे नेमके कुठून होते त्याच्याकडे एवढे पैसे कुठून आले होते का कुठे घेऊन जात होता?
डिलिव्हरी बॉय आता काय माहिती, आम्हाला बी नाही माहिती, ती कचऱ्यातच होती.
हा.
आता डिलिव्हरी बॉय आता ते दुसऱ्यांना द्यायला चालला असेल.
बरं.
असे पैसे आता मार्केट आहे ना.
तो म्हणला की त्याच्या मालकाचे, तो म्हणला की त्याचे मालकाचे पैसे आहेत ते
बरं, हा, काय मग बोला.
द्यायचे.
मला आणि तो जेव्हा त्याला पैसे भेटले ना, तो खूप असा नाही का हे झाला, एकदम टेन्शन फ्री झाला. आणि तो बोलला की अच्छा हुआ मुझे मिला, नहीं तो मैं आज तो नहीं क्या मतलब गया रहता. म्हणजे तो पण गरीबच होता एका अर्थाने.
अच्छा.
आणि त्याला जेव्हा भेटले ना, मग तो खूप असं नाही का एकदम शांत झाला. ती बॅग अशी धरली, बोलला म्हणे की आप मेरे नसीब में थे, बहुत अच्छा हुआ, आपके वजह से मुझे मिला. और माताजी वगैरे नाही का, मग त्यांनी बोलला म्हणजे मम्मीला आणि त्या बदल्यात तिला नाही का म्हणजे
ओके. बरं.
साडी.
पैसे, साडी दिली.
ओके. नाही, परंतु इतके पैसे पाहून असं वाटलं नाही का ठेवून घ्यावं?
नाही नाही, नको, कष्टाचेच पाहिजे.
हो ना, कष्ट करूनच कमवायचं, हे असं लोकांचं हालमळ तळमळ नको. आम्ही कष्ट करूनच आता करतोय काम.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय?
म्हणजे आता लहानपणापासून माझं हे काम आहे, पण स्वच्छ जसं आलंय तसं आम्ही त्यात गेलोय. पण लहानपणापासूनच हे कचरा वेचणं, काढणं, टाकणं हे माझं तेच काम आहे.
ओके, किती मुलं आहे काय?
मला 3 मुली एक मुलगा आहे.
काय करतात ते?
ते आता हे झालेलं आहे.
म्हणजे
बोला. ही खरं तर अंजू माने यांची मुलगी आहे. तुझं नाव सांग मला.
माझं नाव दीक्षा बाळासाहेब माने आणि माझं बीकॉम कम्प्लीट झालंय. माझ्या मधल्या बहिणीचं पण बीकॉम कम्प्लीट आहे आणि मोठीचं एमकॉम झालंय. तिचं आता लग्न झालंय, म्हणजे लग्न केलंय तिचं. आणि भावाचं पण ग्रॅज्युएशन झालंय. तो एका आता इथेच मेडिकल लाईनलाच आहे तो पण कामाला. तर म्हणजे असंच आहे नाही का, म्हणजे छोटे मोठे काम करून आम्ही पण तिला हातभार लावतो.
पण काय कसं वाटतं तुमच्या आईचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होत आहे, पाहिलं असेल तुम्ही, अनेक त्यांना फोन येत असतील, कोणी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत करत असेल.
हो. हो, खूप कौतुक वाटतंय नाही का, तिला सगळे बोलवतात ते, तिचं स्वागत म्हणजे नाही का साडी सत्कार करतात ते, असं नाही का भारी वाटतंय. आणि तिला नाही का असं म्हणजे मला मला तर प्राऊड फील होते तिच्याबद्दल.
ओके, काय वाटतं तुम्हाला, कुणा कुणाचे फोन आले, कोणी कोणी सत्कार केला?
मला सत्कार यांनी काय रासने सर, हा सरांनी, रमेश बागे सर,
हेमंत रमेश बागे सर,
ओके,
सगळ्या सगळ्या नगरसेवकांनी सत्कार केला.
नगरसेविका आहे, शहराध्यक्ष.
वाघोलीला पण गेलता तुम्ही?
हो.
हा,
वाघोलीला कुणी सत्कार केला?
ते कंपनी होती त्यांची, त्यांनी केला.
कंपनीचे ते आणि दगडूशेठ
आणि दगडूशेठ मध्ये, दगडूशेठ नाही का त्यांचं ट्रस्ट, त्यांनीच
ओके,
परत दत्त मंदिर गुरुजींनी केला.
दत्त मंदिर मध्ये गुरुजींनी केला, त्यांनी दत्ताची मूर्ती दिली, म्हणजे छान.
बर, काय वाटतं, काय वाटतं बरं, इतके लोक तुमचं कौतुक करतायत, तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल तुमचा सत्कार करतात, काय वाटतं, मनात काय भावना आहे?
मला आता हे आता समज मी जर ते पैसे ठेवले असते, हे केले असते तर मग चौकीमध्येच असते ना, असं सत्कार नसता झाला. मग असं हेच मला बघायचं होतं की हे सत्कार व्हावा माझा आणि प्रामाणिकपणा मिळावा मला, बस एवढंच.
बरं, एवढंच मिळालं.
हा.
तर आपण पाहू शकता या आहेत अंजू माने. खरं तर याच सदाशिव पेठेत ते नेहमी कचरा वेचण्याचं काम करत असतात आणि 2 दिवसापूर्वी पहाटेच्या सुमारास जेव्हा त्या कचरा वेचण्यासाठी आल्या असताना रस्त्यात पडलेली त्यांना एक पिशवी दिसली. खरं तर त्या पिशवीमध्ये काही औषधांच्या गोळ्या होत्या आणि त्यासोबतच 10 लाख रुपये रोख रक्कम होते. मात्र इतकी रक्कम पाहून काय म्हणू शकतो आपण, मोहाला बळी न पडता या अंजू माने यांनी ही पिशवी ज्याची होती त्याला परत दिली आणि त्यांच्याच या प्रामाणिकपणाचं सध्या संपूर्ण सोशल मीडियावर कौतुक होताना दिसतंय. पुण्याहून किरण शिंदे, lokmat व्हिडिओ.